हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत औषधी गुणधर्म असलेली करटोल्याची रानभाजी. याला आपल्याकडे करटुले असं देखील म्हणतात. चला तर मैत्रिणींनो, आज आपण ही भाजी करून बघूया. यासाठी मी घेतले आहे अडीचशे ग्रॅम करटुले. काही भागामध्ये याला कंटोळे देखील म्हणतात. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊया. अडीचशे ग्रॅम करटोल्यासाठी मी साहित्य घेतलं आहे एक टमाटा, तीन कांदे, थोडेसे धने, खोबरं, अर्धा इंच आलं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. चला तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर प्रथम आपण हे यावरील असलेले काटे अलगद आपण असे हे हळूवार काढून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला हे थोडे थोडे करून हे असे काटे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे सर्व कट करून घेणार आहोत. आता आपण हे कट करून घेणार आहोत आणि यामधील बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बी असं आपलं कारल्यामध्ये जसं असतं त्याप्रमाणेच यामध्ये देखील बी असतं. ते जर आपल्याला कडक असेल तर काढून टाकावं लागेल. अशा पद्धतीने आपण हे बी काढून घेणार आहोत. हे बी जर त्यात राहिलं तर आपल्याला ही भाजी कडक लागू शकते. आणि आता आपण हे असं कट करून घेणार आहोत. इकडे मी हे करटुले कट करून घेतले आहे. त्यातील सर्व बिया काढून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आणि आपले कांदा आणि टोमॅटो हे देखील आपण आता कट केलेले आहे. आता आपण मसाला बघूया. आता आपण खोबरं फ्राय करून घेणार आहोत. खोबरं आणि धने आपण फ्राय करून घेतले आहे. आता आपण कांदा आणि टोमॅटो देखील फ्राय करून घेणार आहोत. हे व्यवस्थित फ्राय झालं की आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आपला मसाला हा छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा छान बारीक करून घ्यायचा आहे. चला तर आता आपण भाजी घालून घेऊया. प्रथम आपण यामध्ये दोन चमचे तेल घालून घेणार आहोत.
त्यामध्ये आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. आहे आता आपण तेल छान तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. त्यामध्ये आता आपण हे बारीक केलेलं वाटण घालून घेणार आहोत. आता आपण हे छान परतून घेणार आहोत. याला आपण दोन ते तीन मिनिट छान परतून घेणार आहोत. मसाला आपला छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपण करटुले घालून घेणार आहोत. हे आपण दोन ते तीन मिनिट छान फ्राय करून घेणार आहोत. आता आपण ही भाजी छान परतून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागेल. ही सात ते आठ मिनिट आपल्याला छान शिजून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. याला मंद आचेवर आपल्याला शिजून घ्यायचे आहे. थोडीशी यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. छान आपली भाजी तयार झाली आहे. चला तर आता आपण ही छोट्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही देखील ही अशी भाजी नक्की करून बघा. Thank you.